नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सदर व्हिडिओमध्ये दिसणारा कामगार ग्रुप आहे तो तुमच्या बागकामासाठी, मग ती बाग आंब्याची असो, सीताफळाची असो, द्राक्षाची असो किंवा पेरूची असो किंवा डाळिंबाची असो, अशा बागेमध्ये तुम्ही सदर व्हिडिओमध्ये बघताय सध्या या कामगार बांधवांचं खाची मारण्याचं, म्हणजेच खात घालण्या अगोदर जे खाची मारावं लागतात ते काम चालू आहे. त्याच्यानंतर ते कामगार त्याच खाचीमध्ये खतसुद्धा टाकतात. तुमचं वरखत, औषधं किंवा त्या खाची परत मुजवून देण्यापर्यंतची सर्व कामे इमाने एतबारे आणि विश्वसनीय पद्धतीने करून मिळण्याचे एकमेव हे हा जो कामगारांचा ग्रुप आहे तो ग्रुप आहे जाधववाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील. तर भावांनो, कुणाला अशा कामगारांची जर गरज पडली तर कधीही तुम्ही या कामगार ग्रुपचे मुकादम श्री जगदीश तात्याबा जाधव यांच्याशी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करू शकता. तुमच्या मित्रांनो, ही जी कामगारांचा ग्रुप आहे तो बागेतली सर्व कामे तुम्ही बघू शकत असाल, कामगार कसे मन लावून खातायत आणि यांचा टायमिंग आहे सकाळी सात ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत आणि मध्यंतरी अर्धा तास फक्त यांची जेवणाची सुट्टी असते. आणि भावांनो, यांना या कामगारांच्या पेमेंट व्यतिरिक्त शंभर रुपये पेट्रोलचे यांच्या गाडीला द्यावे लागतात, कारण आपण जरी कुठे गेलो तरी आपले पैसे जसे खर्च होतात तसे यांचे पण होतात. जर कुणालाही कामगारांचा ग्रुप हवा असेल, तुम्हाला तुमच्या बागेतली कामं करायची असेल, तुमची बाग स्वच्छ करायची असेल, बागेला खतं भरायचे असतील, वर खतं भरायचे असतील, तर तुम्ही या कामगाराशी नक्कीच संपर्क करू शकता. त्यांचा नंबर तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती डिस डिस्प्ले होतोय. तर हे कामगार माण तालुक्यातील कोणत्याही कोपऱ्यात येऊन काम करायला तयार आहेत, परंतु अंतर वाढल्यानंतर पेट्रोलचे पैसेसुद्धा थोडेफार वाढतात, ते तुम्हाला नक्कीच द्यावे लागतील. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या कामगारांनी ज्या ज्या बागेमध्ये काम केलेत त्या बागेच्या मालकांची सुद्धा मुलाखत आपण याच्यामध्ये दाखवणार आहे की बाबा ही टोळी कशी आहे, यांचं काम कसं आहे. तर अत्यंत विश्वसनीय, मनमिळावू आणि इमानदारीने काम करणारे कामगार पाहिजे असतील तर तुम्ही मुकादम श्री जगदीश तात्याबा जाधव यांच्याशी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. भावांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी शेतीमातीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो बांधवांनो, जर कुणाची यशोगाथा प्रसिद्ध करायची असेल, कुणाचं बागेचे व्हिडिओ करायचे असतील, कुणाच्या बैलगाडीचे व्हिडिओ असतील तर तुम्ही आपल्या माणदेश न्यूजच्या टीमशी संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या फार्मपर्यंत, तुमच्या गोठ्यापर्यंत, तुमच्या शर्यतीच्या स्थळापर्यंत येऊन तुमचा व्हिडिओ करून तुमच्या कामाला प्रसिद्धी देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
तासभर.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सर्व शेतकरी बांधवांना ही सेवा मिळावी म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
हा, बिजोडी सुरू होते ते आता घरची राहून दे बाग.
पुन्हा भेटूया.
हो.
है ना.